नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशीच काही साधी आणि सोपी रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, आजची आपली रेसिपी आहे अंडा रवा फ्राय. यासाठी आपण तीन अंडी उकडून घेतलेली आहेत. त्यांना आपण अशी मधून कट करून घ्यायची आहेत. तर आपण अंड्याला लागणारा मसाला रेडी करून घेणार आहोत. पहिले आपण घेणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा. त्यानंतर आपण घेणार आहोत हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, धना धना पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हा मसाला थोडासा सुका झाला आहे तर आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे की जेणेकरून हे मसाला जो आहे तो अंड्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि आपण पूर्ण हा मसाला अंड्याला लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व अंड्यांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व अंड्यांना मसाला छान लावून घेतलेला आहे आणि सर्व अंडी असे मस्त मसाल्यामध्ये कोट करून घेतलेली आहे. चला तर आपण याच्या मिश्रणाची तयारी करूया, जे आपल्याला रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ लागणार आहे. तर आपण इथे थोडासा रवा आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि इकडे आपण तवा गरम करायला ठेवलेलाच आहे. तव्यावर आपण तेल गरम करून घेऊया. तेलही छान गरम झालं नाही. आपण हे जे मसाला लावलेले अंडे होता अंडे आहेत हे आपण रव्याच्या मिश्रणामध्ये कोट करणार आहोत आणि एक एक सोडून घेणार आहोत. आपली झालेली आहेत आणि आपण ही फ्राय करायला टाकलेली आहेत. तर मंडळी आपण ही अंडी आता पलटी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर आहे, खूप छान असे टेक्स्चर दिसतं या अंड्यांचं. खूप छान अशी क्रिस्पी झालेली आहे ती अंडी. म्हणजे दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. ही आपली अंडी रेडी झालेली आहे. आता आपण आता ही डिशमध्ये काढून घेऊया. तर मंडळी आपला हा अंडा रवा फ्राय खाण्यासाठी रेडी आहे. तर ही डिश तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी आपली आजची ही रेसिपी अंडा रवा फ्राय हे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.